श्री शिवाय नमस्तुभ्यम. नकारात्मक ऊर्जा कशी काढून टाकायची reiki द्वारे, किंवा ज्यांनी reiki शिकलेली नाही त्यांनी पण नकारात्मक ऊर्जा आपण कशी काढून टाकायची. आपले जर मी जे तुम्हाला हे शरीर दिसतंय समोर ते आहे तुमचं कारण शरीर आणि याच्या बाजूला तुमचं आहे सूक्ष्म शरीर. तर कधीही तुम्हाला नकारात्मक ऊर्जांचा त्रास व्हायचा असेल तो सगळ्यात अगोदर तुमच्या सूक्ष्म शरीरावर आधी येतो आणि मग तुमच्या ह्या स्थूल शरीरावर येतो. म्हणजे कुठलाही तुम्हाला आजार व्हायचा असेल तर आधी तुम्हाला जाणवतं की तुम्हाला अनइझी वाटतंय किंवा तुम्हाला अस्वस्थ व्हायला लागतं, तर तेव्हा समजायचं की कुठली तरी नकारात्मक गोष्ट माझ्या शरीराच्या बाबतीत घडणार आहे, म्हणून मला एक प्रकारचे ते संकेत मिळतात. तर जेव्हा आपण reiki शक्तीमध्ये असतो किंवा reiki साधक असतो तेव्हा ही गोष्ट आपल्याला सातत्याने लक्षात येते. तर आत्ता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की नकारात्मक गोष्ट म्हणजे जर आपल्याला तिचा त्रास होत असेल तर ती reiki साधक पण आणि जे reiki नाही शिकलेले ते पण कशी आपली ही नकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यातनं काढून टाकायची, किंवा त्या दिवशी जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर तुम्ही स्वतःहून तुम्हाला स्वतः कसं तुम्हाला बरं करायचं आहे किंवा स्वतःला तुम्हाला बरं वाटायला पाहिजे. तर आधी सगळ्यात काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर तुमचा ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीवर म्हणजे दैवी शक्तींवर तुमचा पूर्ण विश्वास पाहिजे. अमावस्या, पौर्णिमा आणि कुठलाही पवित्र दिवस असतो किंवा मंगळवार, शनिवार तुम्ही सातत्याने जेव्हा नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकता तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुमची आंतरिक शक्ती खूप वाढते. तर सगळ्यांनी पूर्ण लक्ष द्या, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे आणि आवडला तर नक्की आपल्या जवळच्या लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि बघा, या वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळतातच, हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगू शकते, कारण मला याच्यामध्ये झालेले आहे 26 वर्ष ह्या 17 जुलैला. आणि माझ्या reiki च्या मास्टर वासंतीताई अभ्यंकर यांची मी खूप आभारी आहे. त्या माझ्याकडनं हे जास्तीत जास्त काम करून घेत आहेत, म्हणूनच मी आज तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे. माझे आध्यात्मिक गुरु दत्तगुरू महाराज मला भरभरून आशीर्वाद देत आहेत आणि त्यामुळे मी आत्ता जे सांगतेय नक्की लक्षपूर्वक शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि या शक्तीचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात नक्कीच घेऊन या. आत्ता आपण करणार आहोत. आता सगळ्यात अगोदर तुम्ही प्रार्थना करायची आहे. तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता, तुम्ही ज्या देवाला मानता त्यांची मनापासून प्रार्थना करा. प्रार्थना करण्यासाठी तुम्ही डोळे मिटायचे आहे. डोळे मिटून आज्ञाचक्र आहे, म्हणजे दोन भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्र. त्याच्या अगोदर तुम्ही एक गोष्ट करायची आहे की तुम्हाला माहिती की श्वास दोन्ही बाजूंनी सुरू आहे, चंद्रनाडी आणि सूर्यनाडी. तर आज जसं आपण म्हणतो की कधी तुम्ही चंद्रनाडीला ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे, कधी सूर्य. आता नकारात्मक ऊर्जा म्हणजे इतक्या प्रभावी असतात की त्यांना तुम्हाला घालवून टाकायचं आहे, तर त्याद्वारे तुम्हाला अशी काही गोष्ट पाहिजे की तेज प्रखर पाहिजे की त्याद्वारे ही नकारात्मक गोष्ट निघूनच गेली पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, सूर्यनाडी म्हणजे पिंगळा नाडी, डावी नाकपुडी बंद करा, उजवीनी श्वास घ्या, उजवीनी श्वास सोडा. ही 5 वेळा करायची गोष्ट.
5 वेळानंतर तुमचा श्वास चेक करायचा आणि जर ही तुमची डावी नाकपुडी जर ॲक्टिवेट नाही झाली तर परत अजून 5 वेळा करायचं. जवळपास 10 ते 15 वेळा ही गोष्ट करायची. मग तुमची सूर्यनाडी ॲक्टिवेट होईल. आणि बघा, तेजाचं प्रतीक असलेले सूर्यनारायण यांना नमस्कार करायचा आहे आणि त्याचा संबंध आहे तुमच्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी. म्हणजे तीक्ष्ण जेव्हा बुद्धी चांगली चालते तेव्हा चांगल्याच गोष्टी घडायलाच लागतात. तर ह्या प्रकारे तुम्ही 5 वेळा श्वास घ्यायचा आहे, 5 वेळा श्वास सोडायचा. आता श्वास चेक करा आणि मग तुम्हाला कळेल की ही नाडी तुमची ॲक्टिवेट झालेली आहे, सूर्यनाडी. सूर्यनाडी ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्ही तुमची इष्टदेवता त्यांना मनापासून नमस्कार करा. दत्तगुरू महाराजांना आज्ञाचक्रातनं बघायचं आहे, त्यांना डोकं टेकून नमस्कार करा. आणि मग त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, त्यानंतर नमस्कार केल्यानंतर आता बघा तुम्हाला नकारात्मक गोष्ट तुमच्या शरीरावरनं काढून टाकायचं आहे. तर मी करते वैश्विक शक्तीचा ध्यास, कारण reiki ही आहे शिवशक्ती. तर reiki साधकांनी काय करायचे, आपली रेकीची प्रार्थना करायची जी सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या गुरूंचे आभार मानायचे, वैश्विक आपल्याला ज्यांच्याद्वारे आपल्याला दीक्षा मिळाली त्यांचे आभार मानायचे. मी वासंतीताईंचे सदैव आभार मानते. मग आपले सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार मानायचे, त्यांना आवाहन करायचे की नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी मला तुम्ही सदैव माझ्या पाठीशी राहा, कायम तुमचा आशीर्वाद मिळू दे आणि आत्ता ह्या क्षणाला तुम्ही मला ती नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी मदत करा. म्हणजे रेकीचे साधक आहे त्यांनी वैश्विक शक्तीला आवाहन करायचं. त्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीला आता आपण आवाहन केलेलं आहे. reiki चिन्ह ज्यांना पुढच्या स्तराची दीक्षा मिळाली आहे त्यांनी रेकीचं चिन्ह आपल्यावर काढायचं आहे आणि ज्यांनी reiki शिकलेलं नाही आहे त्यांनी आपल्या स्वतःला या पूर्ण देहाला बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या या देहाच्या बाहेर यायचंय, आपल्यावर ओम काढायचंय आणि मग बीजाक्षर रम काढायचंय. रमचा संबंध आहे मणिपूर चक्राशी, म्हणजे अग्नितत्वाशी. अग्निद्वारे आपण आपल्या सगळं काढून टाकतोय नकारात्मक ऊर्जा. मग आपल्या स्वतःवर रम बीजाक्षर काढा. reiki साधक ज्यांना दीक्षा मिळालेल्या आहेत त्यांनी आपल्या स्वतःवर भरपूर चोकुरे काढून घ्यायचं आहे. चोकुरे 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 अँटी क्लॉकवाईज काढून घ्यायचं पूर्ण आपल्या शरीरावर. कल्पनेमधनं तुम्ही चोकुरे काढा अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर पूर्ण लक्ष देऊन तुम्ही कार्मिकचं चिन्ह काढायचं आहे हॉन्शा झाशोने. जे कर्म आपण जे प्रारब्धात केलेले तेच आता ह्या जन्मात आपल्याला भोगायला मिळतंय. जे तुमचा जन्म झाल्यापासून आत्तापर्यंत आहे तेच कर्म तुम्हाला भोगायला मिळणार आहे. सातत्याने जेव्हा चांगलं कर्म करतो तुमच्याकडनं चांगल्याच गोष्टी व्हायला लागतात. तर ते तुम्हाला करायचं आहे. तर हे करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही सातत्याने आता बघा, तुम्ही आता नकारात्मक ऊर्जा तुम्हाला काढून टाकायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही रेकीचं चिन्ह काढायचं आहे. reiki चिन्ह काढताना तुम्ही काय करणार आहात, reiki चिन्ह काढताना <clears throat> तुम्ही स्वतःवर reiki चिन्ह काढलंय आणि मग reiki चिन्ह काढून झाल्यावर आता तुम्ही बघा तुम्ही आता कल्पना करा, दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. वैश्विक शक्तीला तुम्ही आवाहन केलेलं आहे. आवाहन करून तुमच्या दोन्ही हातामध्ये दोन, जेव्हा तुम्ही बाजूला घेता इथनं भरभरून तुम्हाला ऊर्जा, जे reiki साधक आहे त्यांना जाणवेलच की आपल्या हातातनं ऊर्जा वाहते. आता ह्या ऊर्जेला तुम्ही काय करायचंय बघा, बरोबर समोर तुम्ही अगदी सावकाश, कुठेही तुम्ही हात चिकटवायचा नाहीये, न हात चिकटवता तुम्ही अगदी सावकाश तुमच्या समोरच्या बाजूनी हा हात खाली घेऊन यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही बसलेला आहात त्या ठिकाणी जमिनीवर तुम्ही असे बोटं लावायचे. आता बघा, तुम्ही हे केल्यानंतर तुम्ही हीच गोष्ट करणार आहे ह्या डाव्या बाजूने. ही डाव्या बाजूने तुम्ही गोष्ट अशीच करायची आहे स्लोली. बघा, हे शरीर आहे, ह्या शरीराच्या बाजूला आहे तुमचं सूक्ष्म शरीर, त्याच्यावरनं तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहात. आता पाठीमागे आपले हात जाऊ शकत नाही, त्यावेळेस तुम्ही काय करायचं, पाठीमागच्या बाजूने असे हळूहळू कल्पनेमधनं पाठीचा भाग बघा आणि मग नकारात्मक ऊर्जा काढून टाकायची आहे. दरवेळेस तुम्हाला बोटं अशी खाली जमिनीवर जिथे बसलाय तिथे लावायची आहे. मग उजव्या बाजूने करा, मग असं करून तुम्ही उजव्या बाजूने तुमचे दोन्ही बोटं टेकवायचे. आता हे तुम्ही केलेलं आहे, नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकलेली आहे. reiki साधक जे आहेत, ज्यांना reiki स्तर 2ची पुढची दीक्षा मिळाली आहे, त्यांनी सेहेकी चिन्ह काढायचे. बघा, डावीकडून सेहेकी चिन्ह काढत यायचं, सेहेकी सेहेकी सेहेकी, हे चिन्ह तुम्ही डावीकडून उजवीकडे काढत या आणि मग सेहेकी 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 असं म्हणायचं आहे. ही तुम्ही काढून टाकली नकारात्मक ऊर्जा. जे reiki शिकलेले नाही आहे त्यांनी ओम ओम काढत या, फक्त ओम ओम, किंवा reiki स्तर 1 झालेले फक्त ओम काढा, ओम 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 काढा. स्वतःला पूर्ण रेकीच्या कवचामध्ये बघायचं. reiki साधकांनी बाकीच्या ओमच्या कवचामध्ये सगळ्यांनी स्वतःला बघा, वरपासून खालपर्यंत हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा, आपल्या आतमध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला नमस्कार करा आणि परत एकदा पांढऱ्या प्रकाशात स्वतःला बघा, वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या, स्वतःला नमस्कार करा आणि खूप आभार माना या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे. जे reiki साधक नाही आहेत त्यांनी काय करायचं, ओम परत आपल्यावर काढायचा आहे. जे reiki स्तर 2 झालेले आहे त्यांनी काय काढायचं आहे, रम बीजाक्षर काढा आणि मग चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे, आणि बघा या ब्रह्मांड, आणि मग खूप आभार मानायचे आपल्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.